आज जो सकाळी 9:45 10च्या टायमामध्ये जो डावरुंग यांचा मुठवली या ठिकाणी अपघात झाला, हा अपघात मालकाकडं हे जे स्पॉट मालक आहेत ते वारंवार त्यांच्याकडे जाऊन दमदाटी देऊन त्यांच्या जागेवरती अतिक्रम करण्याचा प्रयत्न करत होते आणि अतिक्रम करत असताना आज जो प्रकार घडला तो प्रकार हे घातपाताचा असू शकतो असा आम्हाला संशय वाटतो आहे. आणि जो डंपर ज्या स्पॉटवरती उभा आहे आणि ज्या स्पॉटवरती अपघात झाला त्या अपघात ठिकाणी डंपर हा पुढे नेऊन ओलायचा असतो की त्या चढाला रिव्हर्स म्हणून ओलायचा असतो, हे या निदर्शनास आलेलं आहे. आणि
काही हा माझ्या शेताच्या ठिकाणी माझे चुलते गुरांना पाणी पाजत असताना मी पाणी आणायलाच जात होते, तर गाडीवाल्यांनी किन्नर असूनही ते गाड्यांनी त्यांनी पाठीमागं न बघता त्या हा दुर्दैवी घटना घडलेली आहे. माझ्या ह्या चुलते म्हणजे मोठे चुलते ते त्यांच्यावरनं गाडी गेलेली आहे. त्यांचे ते कमरेपासून पूर्ण त्यांचा काहीच भाग शिल्लक राहिलेला नाही, फार त्यांचा पूर्ण हे पण चुराडा झालेला आहे. तर ह्याच्यावरती कार्य शासनाने जी काही कारवाई ती योग्य पद्धतीने आणि त्वरित करावी माझ्या हीच म्हणजे आमचे माझे ग्रामस्थ माझ्या आमच्यासोबत आहेतच आणि ग्रामस्थ जे निर्णय जो घेतलेला आहे तेव्हा ते आम्ही पूर्ण ठामच राहणार शेवटपर्यंत.
घटना डेपोची इथं झाली, डेपो संदर्भात काय सांगायचं?
डेपो संदर्भ झालेले आहे तर हा डेपोचा हे पेपरही अजून वर्क पूर्ण झालेला नाही आहे, तरी हे ॲक्च्युली चुकी शासनाची आहे. शासनाचा बोर्ड पण शासनाचा तिथं दिलेला की महाराष्ट्र शासन महसूल विभाग, कारण ह्या पहिली चौकशी शासनापासून सुरुवात व्हावी की ही इथं जागा तुम्ही कशी काय दिली, काय झाली, पेपर वगैरे पूर्ण नाही, त्याची चौकशी पण परिपूर्ण व्हायला पाहिजे आणि हे योग्य ती कारवाई या सगळ्यांवरती झालीच पाहिजे.